नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज. मटका व्यवसायासाठी दिलेल्या पैशाचे व्याज आणि मुद्दल रक्कम परत न दिल्यामुळे खाजगी सावकारी करणाऱ्या टोळीने कडेगाव येथील तीन युवकावर लोखंडी रॉड, तलवार व गुप्तीने गंभीर जखमी करत बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी खाजगी सावकार सुधीर प्रकाश फडतरे, शुभम जितेंद्र यादव, शुभम सुहास यादव राहणार कडेपूर, राहुल मोहन चन्ने राहणार कडेगाव, राम उर्फ आशुतोष मदने, सूरज मोहिते राहणार हिंगणगाव खुर्द या सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल झालाय. याबाबत अधिक माहिती अशी की ही घटना सोमवार दिनांक आठ जुलै रोजी दुपारी दोनच्या सुमारास कडेगाव शहरातील कराड विटा महामार्गालगत आठ जुलै रोजी दुपारी दोन वाजता घडली. यावेळी अरबाज असलम तांबोळी यांचे वडील असलम तांबोळी यांना कडेपूर येथील खाजगी सावकार व मटका व्यावसायिक सुधीर फडतरे यांनी स्वतःचा मटका व्यवसाय चालवण्यासाठी एक लाख रुपये दिले होते. असलम तांबोळी यांनी मटक्याचा धंदा बंद केल्यानंतर मटक्या व्यवसायातील नव्वद हजार रुपये देणे बाकी होतं. त्या मुद्दलीचे मासिक व्याज असलम तांबोळी हे प्रत्येक महिन्याला देत होते. दोन महिन्याचे व्याज न दिल्यामुळे खाजगी सावकार सुधीर फडतरे यांनी आपल्या साथीदारांसह अरबाज तांबोळी याला सोमवारी कडेगाव येथील स्टँड चौकामध्ये मारहाण केली होती. याची तक्रार देण्यासाठी अरबाज तांबोळी व असलम तांबोळी हे पोलीस स्टेशनमध्ये गेले असता अरबाज याचा लहान भाऊ कराड विटा रोडवरील साई चायनीज समोर आपल्या मित्रांसोबत बसला होता. तुझ्या वडिलांना व भावाला माझ्या विरोधात खाजगी सावकारी व मटक्याची तक्रार मागे घ्यायला सांग अशी धमकी दिली. यावेळी सुधीर फडतरे यांचे साथीदार राहुल चन्ने याने तलवारीने सोहेल मोहिद्दीन मुल्ला याचे उजव्या हातावर पोटरीवर मारून जखमी केले. विजय उर्फ बबलू शिवाजी पवार याचे डाव्या हाताचे कोपराजवळ आशुतोष मदने याने गुप्तीने मारून जखमी केले. शुभम यादव याने लोखंडी रॉडने निहाल असलम तांबोळी याच्या पाठीवर मारून जखमी केला. तसेच सुधीर फडतरे याने शुभम यादव याचेकडून लोखंडी रॉड घेऊन निहाल याचे बरगडी व मांडीवर मारहाण करून गंभीर जखमी केले. तसेच जिल्हाधिकारी यांचे बंदी आदेशाचे उल्लंघन देखील केले. या प्रकरणी सहा जणांवर भारतीय न्याय स दोन हजार तेवीस एकशे एकोणनव्वद ऑब्लिक दोन, एकशे एक्क्याण्णव ऑब्लिक दोन, एकशे एक्क्याण्णव ऑब्लिक तीन, एकशे नव्वद, एकशे अठरा ऑब्लिक एक, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न ऑब्लिक दोन व श अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ अन्वये चार पंचवीस, महाराष्ट्र सावकारी अधिनियम दोन हजार चौदा अन्वये तीन नऊ, महाराष्ट्र पोलीस अधीक्षक नियम अन्वये एकशे पस्तीस रात्री गुन्हा दाखल झालाय. अधिक तपास पोलीस हवालदार मिनीनाथ माने करीत असून आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत. Bureau report, seven star news.